नमस्कार, आज आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती यामधील विशेषण हा घटक अभ्यासणार आहोत. इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त तसेच इतरही सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ आपण बघूया. प्रथम विशेषण म्हणजे काय ते बघूया. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. या ठिकाणी बघा, भव्य इमारत, उंच पर्वत, हिरवे पाने. यामध्ये इमारत, पर्वत, पाने ही सर्व नामे आहेत व भव्य, उंच, हिरवी ही सर्व विशेषणे आहेत. येथे इमारत कशी भव्य, पर्वत केवढा उंच, पाने कशी हिरवी, भव्य, उंच, हिरवी हे सर्व शब्द नामाबद्दल आपणास विशेष माहिती सांगतात, त्यामुळे त्यांना विशेषण असे म्हणतात. यातील भव्य, उंच, हिरवी ही विशेषणे आहेत. आता आपण सरावासाठी काही प्रश्न बघूया. एक. पुढील वाक्यातील विशेषण ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एक. तरसाचा ठसा तीन इंच लांब असतो. पर्याय एक असतो, दोन तरसाचा, तीन ठसा, चार तीन इंच लांब. यातील विशेषण आहे तीन इंच लांब, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक चार तीन इंच लांब. दोन. रिकाम्या जागी येणाऱ्या योग्य विशेषणाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एक. रिकामी जागा बाळ सर्वांनाच आवडते. पर्याय एक रडणारे, दोन घाणेरडे, तीन केकाटणारे, चार हसरे. यातील विशेषण आहे हसरे, त्यामुळे उत्तर चार हसरे. हसरे बाळ सर्वांनाच आवडते. तीन. पुढील प्रश्नातील विशेषण असणारा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय एक देखणी, दोन कापणी, तीन बोलणी, चार खेळणी. यातील विशेषण आहे देखणी, त्यामुळे उत्तर पर्याय एक देखणी. चार. पुढील प्रश्नातील विशेषण नसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय एक सुजाण, दोन सूचक, तीन लेखन, चार पाचक. यामध्ये सुजाण, सूचक, पाचक ही तिन्ही विशेषणे आहेत व विशेषण नसणारा पर्याय तीन लेखन, त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लेखन.
प्रश्न पाच. पुढील प्रश्नातील ठळक अक्षरातील नामासाठी योग्य असणाऱ्या विशेषणाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. ठळक अक्षरातील शब्द आहे वातावरण. पर्याय एक मोकाट, दोन प्रसन्न, तीन अफाट, चार अपुरे. वातावरण या शब्दासाठी योग्य असणारे विशेषण पर्याय क्रमांक दोन प्रसन्न. प्रश्न सहा. पुढील प्रश्नातील ठळक अक्षरातील नामासाठी योग्य नसणाऱ्या विशेषणाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. ठळक अक्षरातील शब्द दिवस. पर्याय एक वाईट, दोन लहान, तीन वेगळा, चार उंच. यामध्ये दिवस या शब्दासाठी वाईट, लहान, वेगळा ही सर्व विशेषणे योग्य आहेत व योग्य नसणारे विशेषण म्हणजे पर्याय क्रमांक चार उंच. धन्यवाद.